नमस्कार, Lata's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आलेपाक बनवते, आल्याची वडी. घरच्या घरी झटपट तयार होणारी आणि आपल्याला जेवढ्या क्वांटिटीत पाहिजे तेवढी करू शकतो. अगदी फ्रीजमध्ये ठेवली तरी आपण 6 महिने तिचा वापर करू शकतो. अगदी थोडीच घ्यायची, पाव हिस्सा खायची एका वेळेस. त्याच्यावरून गरम पाणी घ्यायचं. सर्दी, खोकला, घसा खवखवणे किंवा अपचनसाठी याचा आपण उपयोग करू शकतो. आयुर्वेदिक रेसिपी आहे. आल्याची साल काढून घेतली, थोडं 1 चमचा पाणी घालून मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली. तेवढंच दूध घेतलं आहे मी, जेवढी आपण पेस्ट घेतोय तेवढंच दूध घेतोय. आणि त्याच्यात दुप्पट साखर घ्यायची, दुप्पटपेक्षा थोडी जास्त राहिली तरी काही हरकत नाही. गॅसवर पॅन ठेवलं आहे मी, गॅस पेटवला आहे. आपण सगळे वस्तू आता एकत्र करून पॅनमध्ये शिजवायला ठेवून देऊ. साखर घालते. साखर ही दुधात विरघळली. आपण याला सगळं आटून घ्यायचं आहे. फुल गॅस ठेवायचा आहे, फुल हीट कालवत राहायचं आहे, खाली लागायला नको दूध असल्यामुळे. सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. त्याच्यात दूध घातलं आहे मी. तिथं आल्याचा जो तीक्ष्णपणा असतो काहींना नाही सहन होत, ॲसिडिटी होते, त्यासाठी दुधात शिजवलं म्हणजे त्याचे माईल होऊन जातं ते आलं. 1 चमचा तूप घालायचं आपल्याला, थोडं आटल्यावरच टाकायचं आहे तूप. त्याच्याने छान असे वडीला शाईन येईल, चमक येईल. खूप नाही घालायचं असं, 1 चमचा पुरे. गोळा होईल तोपर्यंत आटवायचं आपल्याला. पॅन सोडायला लागलं म्हणजे आपण एका थाळीला किंवा प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे, त्याच्यात ट्रान्सफर करून घेते. असं फेस यायला लागला म्हणजे आपला आले पाकला सगळं मिश्रण बरोबर झालं आहे असं समजायचं. म्हणजे वड्या छान पडतील आपल्या. असं फेस यायला लागलं, पॅनने सोडलं आहे ते, म्हणजे साखरेचा पाक छान झाला आहे. पसरून घ्यायचं आहे सगळीकडून, एकसारखं करून घ्यायचं आहे.
10 मिनटं झाल्यावर सुरीने त्याचे रेषा पाडून घ्यायच्या वडींच्या आकाराच्या. असं वाटीने एकसारखं वरचं त्याचं लेअर येईल. वाटीला तूप लावून घेतलं आहे मी, सुरीला तूप लावून घेतलं मी टोकाला. हे छान असे छोटे छोटे वड्या मार्किंग करून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनी गार झाल्यावर प्लेटमधून वडे मोकळ्या करून घ्यायच्या आहे. 10 मिनटं झाले, मस्त वड्या पडल्या आपल्या आलेपाकच्या. एका वेळेस अगदी पाव हिस्सा खायचा आपण, कारण ते आपण आटवलेले आहेत गोल. आपल्या आल्याचे वडे तयार. आलेपाक हिवाळ्यात खाण्यासाठी सर्दी खोकला किंवा घसा खवखवतो, तोंडाला चव नसते, किंवा आपण जरी लाडू खात असतो, लाडूंमध्ये सुंठ टाकली नसेल तर आपण अगदी पाव पाव तुकडा खायचा. लाडू खाल्ल्यानंतर गरम पाणी प्यायचं त्याच्यावरून.